नमस्कार, मी निकेत इंगळे आणि आपण पाहतात चोवीस Taas Mahanagar. नुकतंच संपूर्ण भारताला अभिमान वाटावं असं कृत्य मीरा भाईंदर शहरामध्ये घडलेलं आहे. मीरा भाईंदरचा एक लहानगा दिशांत राठोड हा चक्क इंटरनॅशनल लेवलवरती चेस बॉक्सिंगमध्ये चॅम्पियन ठरलेला आहे. स्वतः दिशांत राठोड आपल्यासोबत आहेत, आपण त्याच्या त्याचं कौतुक करूया. दिशांत, सर्वप्रथम चोवीस तास महानगरतर्फे तुझं खूप खूप अभिनंदन. अ, खरं तर ही चेस बॉक्सिंग ही कल्पना काय आणि आणि या नेमक्या चेस बॉक्सिंगमध्ये तुझी सुरुवात कशी झाली?
अ, माझी सुरुवात करण पवार सरांच्यामुळे झाली. त्यांनी मला चेस बॉक्सिंग टुर्नामेंट असं येणार आहे ते त्याच्यासाठी बोलल्यानंतर आम्ही तिथे ट्रॅव्हल सगळं ते झालं आणि पहिला मॅचच माझा होता आणि तिथे प्रथम स्थान माझं फर्स्ट फर्स्ट आलो. अ, बस. आणि
जे कौतुक आता तुझं या ठिकाणी होतं आहे, खरं तर अ, तुझ्या अगदी कुटुंबाप्रमाणे अ, विरकरभाईंच्या घरी तुझं कौतुक होतं आहे, या कौतुकाबद्दल तुला काय वाटतं?
मला खूप चांगलं वाटतं. आकांक्षाताई दिदीनी खूप चांगलं कौतुक केलं, सरांनी चांगलं कौतुक केलं आणि सगळं चांगलं वाटतं इकडे.
चेस बॉक्सिंग सारखा एक अ, वेगळा आगळा वेगळा खेळ आणि ज्याच्यामध्ये आता तू करिअरच्या दृष्टिकोनातून पाहतोयस, याच्या पुढची तुझी स्टेप काय असेल, याच्या पुढची पायरी काय असेल?
आता इंटरनॅशनल आणि एशियन झालं, आता ह्याच्या पुढे वर्ल्ड चेस बॉक्सिंग चॅम्पियनशिप येणार आहे, ते युरोप अर्मेनियामध्ये आहे. त्याच्यासाठी आता आत्तापासून चालू केलं आहे, कालपासून सगळं प्रॅक्टिस चालू झालं आहे.
दिशांत राठोडचं इतकं छान कौतुक ज्यांच्या घरी झालंय त्या आकांक्षाताई विरकर आपल्यासोबत आहे, आपण त्यांच्याकडून जाणून घ्या. आकांक्षाताई, आपल्याच विभागातला आपल्या मीरा भाईंदरचा एक मुलगा इंटरनॅशनल लेवलपर्यंत गेलेला आहे चेस बॉक्सिंग या खेळामध्ये, आपण त्याचं कौतुक करताना काय सांगाल?
शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे यांच्या विभाग क्रमांक दहा नंबरचे अ, भगवान राठोड काका यांचा मुलगा दिन दिशांत राठोड या अ, आपल्या चेस बॉक्सिंगच्या सेकंड नंबरमध्ये अ, जिंकलं आहे आणि थर्ड बॉक्सिंगमध्ये थर्ड विनरमध्ये open international India tournament chess बॉक्सिंगमध्ये जिंकलं. आणि अ, आपलं सर्व इथे महिला आघाडी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या दहा नंबरमध्ये सर्व महिला इथे उपस्थित, त्यांना अ, सत्कार केलं आणि भेट घेतलं आणि खूप चांगला वाटला. आपल्या प्रभाग नंबर दहामध्ये दिशांत राठोडने एवढं जिंकून दाखवलं मीरा भाईंदरची. खूप खूप कॉंग्रॅच्युलेशन तुम्हाला.
दिशांतचं कौतुक करताना आपल्यासोबत स्वतः शंकरभाई विरकर आहेत, आपण त्यांच्याकडून जाणून घ्या. भाई, आजच्या काळामध्ये आजची ही सर्व पिढी, तरुण पिढी पिढी कुठेतरी व्यसनाधीन किंवा चुकीच्या मार्गाला जात असताना एक पिढी आज आंतरराष्ट्रीय लेवलवरती आपल्या मीरा भाईंदरचं नाव मोठं करते, काय सांगाल?
दिशांतसारखा मुलगा आज पंधरा वर्षाचा असताना इंटरनॅशनल चॅम्पियन होतो.
मला ते त्याच्या आधी मला प्रामुख्याने एक सांगायचं आहे की आमचे शाखा प्रमुख राठोड उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे शाखा प्रमुखचा तो मुलगा आहे आणि ठीक आहे, आम्हाला भेटत असतो, काय आठवण त्यांनीही मला सांगितली, पण तो आमच्या शाखा प्रमुखचाच मुलगा आज एवढं मोठं जेव्हा देशामध्ये कौतुक होईल, एवढं मोठं वेश मिळवतो, तेव्हा त्याच्या कुटुंबाचं केलेलं कार्य किंवा त्यांना मिळालेला आशीर्वाद आहे तो त्याच्या त्यांच्या मुलाच्या पाठीशी आहे. आता नॅशनल तो जे त्याचं पुढचं जे वाटचाल आहे त्यासाठी नागो फाउंडेशन पुन्हा फुल नाही फुलाची पाकळी म्हणून आम्ही त्यासोबत, त्यांचे वडील पक्षासोबत आहे, आम्ही त्यांच्यासोबत आहे. पण ईशान एक आमचा जसा त्यांचा मुलगा आहे तसा सगळ्या महिलांनी मला सुचवलं की आपलाच राठोडचा तो मुलगा आहे. त्यावेळेला मलाही कळालं की राठोडचा मुलगा एवढं म्हणजे सुंदर असं इंटरनॅशनल हे आणतो आहे आता देशामध्ये असं नुकसान आलं, त्याबद्दल मी त्याचं खूप कौतुक करतो. मुलं व्यसनाच्या आहारी न जाता की ही हरीच्याच वाटेने चालले असं मी बोलतो. आणि तुमचे भगवान राठोड शाखा प्रमुख तुमच्या सदैव शिवसेना परिवार आपल्या सोबत राहील, हिंदू हृदय सम्राटांची पुण्य तुमच्यासोबत राहील असं बोलून मी दोन.
खरं म्हणायला गेलं तर आज अ, दिशांत राठोड आमचे शाखा प्रमुख यांच्या भगवान राठोड यांच्या मुलगा आहे आणि आम्हाला आमच्या वार्डातला मुलगा आणि खूप आणि एशियन लेवलमध्ये खेळून आला आणि भारतातलं अ, नाव आणलं. याच्यात खूप आम आम आम्हाला असं वाटतं आमच्या जवळच्या पोरगा आणि आमच्या मुलगा आणि खूप कौतुक करावं वाटते आणि असंच पुढच्या याच्यासाठी पण याला या- असंच यशच भेटू दे म्हणून आम्ही ईश्वरीचरणी प्रार्थना करतो.
आज अ, दिशांत भगवान राठोड यांनी जे काम केलं आहे भारतासाठी आणि खास करून मीरा भाईंदरसाठी जे काम केलं आहे ते खूप कमालीचं आहे. आणि आई तुळजाभवानी असंच त्याला आशीर्वाद राहू दे आई तुळजाभवानीचा आणि तो सगळ्या पुढच्या कार्यामध्ये त्याला यश मिळो. आणि ह्याला बघता बाकी जी युवा पिढी आहे त्यांनी पण असेच काहीतरी आपल्या देशासाठी, आपल्या मीरा भाईंदरसाठी काहीतरी करावं हीच इच्छा आहे.
दिशांत ह्या राठोड याचं मला खूप म्हणजे अभिमान वाटतो. आपल्या मीरा भाईंदरमधून तो एशिया याच्यामधून तो आज एवढं त्याने यश मिळवलेलं आहे. तर खरंच मला म्हणजे माझ्याकडे शब्द नाही, त्याला बघून मला खूपच आनंद वाटतो आणि अशाच त्याच्या पुढच्या वाटचालीसाठी मी त्याला खूप खूप शुभेच्छा देते.